Shri Virbhadra महिला मंडळ, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर शहर. विषय: मंद्रुप पोलीस स्टेशन, विजापूर नाका पोलीस स्टेशन व सलगरवस्ती पोलीस स्टेशन हद्दीत सुरू असलेल्या अवैध डान्स बार, जुगार अड्डे, इतर अवैध धंद्यांवर कारवाई होऊन परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याकरिता दिनांक 31/12/2025 रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलनास परवानगी मिळण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये विनंती अर्ज करते की मंद्रुप पोलीस स्टेशन, विजापूर नाका पोलीस स्टेशन व सलगरवस्ती पोलीस स्टेशन हद्दीत अनेक ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली परराज्यातील महिला व मुलींना आणून डान्स बार चालवले जाते. सदरचे डान्स बार हे सकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत चालवले जाते. शासनाच्या सर्व नियम व अटी धाब्यावर बसून स्वनियम मोडून राज्य रोसपणे डान्स बार चालवले जाते. गरीब असलेल्या महिला व मुलींच्या आर्थिक स्थितीची गैरफायदा घेऊन त्यांना चालकाकडून गैरकृत्यास प्रवृत्त केले जात आहे. अशा गैरप्रकारामुळे लोकांचे घर उद्ध्वस्त होत असून अनेक जण भिकेला लागले आहेत. याबाबत अनेक वेळा संबंधित पोलीस स्टेशनमध्ये लेखी स्वरूपात तक्रार करूनसुद्धा आज तगायत आमच्या तक्रारी अर्जाची कोणीही दखल घेतली जात नाही. तरी दिनांक 31 डिसेंबर 2025 पासून जिल्हा अधिकारी कार्यालय, पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनास बसणार असून त्यास परवानगी मिळावी ही नम्र विनंती.